हाय मित्रांनो, नमस्कार. कसं काय चाललंय? बरं आहे का तुम्ही?
बाहेर जाऊन कपाळ घातले मारीन मी.
आम्ही सुद्धा बरे. बघा, पाऊस पाणी आमच्याकडे चालू झालाय.
तुमची तुमची आंटी बी बरी आहे ना?
तुमच्या इकडं आहे का पा पाऊस पाणी आमच्याकडे चालू झालाय. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. बघा, पावसात भिजून भिजून डोकं ओलं झालंय आणि सर्दी झाली. अजून आंघोळ नाही, काही नाही, सर्दीने जाम झालंय.
मला पण सर्दी झाली आणि खोकला आला.
का इकडे बघा, ही आहे शाळा बाराची, पण साडेआठलाच आवरून ठेवलंय. आणि ही आहे शाळा नऊची, पण अजून खाणंच चालू आहे.
पाणी टाकले का?
ही आहे शाळा अकराची, पण अजून आंघोळ नाही. आंघोळ नाही ना?
हाय.
हा, तर बघा, हे असं आहे गणित.
लागतंय.
हे खात्यात आता खिचडी. आज ह्यांचा उपास आहे, ह्यांचा उपास आहे आज, आंबाबाईचा उपास आहे आज, म्हणून खिचडी खात्यात का नाही?
रिक्षावाली येणार आहे, रिक्षावाली.
हा,
आता आता केले.
आत्यांनी केली होय.
हा.
बर, शाळेत काय शिकवलं काल सांगा.
आटू बिट्टू.
अट्टू बट्टून तुला
पिट्टू पिट्टू.
होय, पिट्टू पिट्टू. बर बर, तू गेलं बघ ती बाहेर पोरग.
आटू पिट्टू.
इडली सांबार सगळ्यांना म्हणे.
आटू.
इकडे येतो का नाही रे तो? हो,
हा.
चला कर कपडे कर.
शिकारायला लागलं सर, शिकारायला लागलं.
आता पिऊ दे.
हा का, पावसा पाण्याचं पाऊस कसला पडायला लागलाय बघा. तुमच्याकडे आहे का पाऊस? रात्री खूप पाऊस झाला. हा का, इथं पाणी अजून पडतोय, पाऊस दिसतोय का? हे पाऊस हे हागायला लागलंय पोरग. पाऊस आहे इकडं, आमच्या इकडं भरपूर पाऊस आहे. जे जर्किंग आता घालून जायचंय कामाला.
मौसम थंड.
हे हे काय खात, चहा चपाती चाललंय इथं खाणं.
आज लागणार नाही काय?
जा आंघोळ.
तुलटी
हे आंघोळ करायचे अजून. काय खातो?
तुलटी.
होय, बर बर.
तुलटी काय?
आणि जरे पाणी टाकले.
खोकरी तुलटी.
ढोबळी हरभरा इथं काही नाही. ए आवर रे तुझं आता.
अरे उघड उघडला पाऊस तो.
अहो, तुम्हाला काय
बघू उघडला का बघू.
मी
हा.
शाळेत जायचं, शाळेत नाही अजून उघडलं, चालूच आहे.
रेनकोट काढला की तिथून जाऊन.
एवढं मोठं असतं व्हय चहा प्यायला?
हाय पाऊस चालू अजून.
धरे. हे बरं.
अयो, काय सांडवलं त्याला?
चांगली गोष्ट आहे. चहा.
दमच नाही, धीरच नाही. वाहनात गेल्यावानीच करतो.
फिरतो.
हा, सगळं येड्यावानी करतो.
देत नाही तुला.
राहू द्या, पुसतो.
काय पुसतो? धरा येत नाही का नीट आधीच? सगळा चहा सांडवला इथं.
नुसतं येड्या.
नॉनसेन्स.
करतो.
लेकराच्या बारक्या लेक लहान लेकराच्या पायाने दिसायला लागलाय.
तुला येतं का पुसायला?
आज बरं
आता त्यांनी आणलंय घेऊन शानपाना.
बरं गरम नव्हता मग नाहीतर भाजला असता चांगला.
हा
कधी कुठली गोष्ट नीट करून आयुष कधीच करत नाही कुठलीच.
पुसतोय अजून.
मग काम दाखवलं. आधीच वाढवून ठेवायचं नसतं रे एवढं हे करायला.
मुखात नाही कोणाच्या चहा त्याला फेकून.
धर म्हणलं तर गोल फिरतो गोल फिरतो, ऐकत पण नाही.
मला का खाल्या
बघ ना, प्रत्येक गोष्ट अशीच करतो, सांडवल्याशिवाय त्याचं खाणच नाही.
हानशील टीव्हीला आता.
नाही.
भास्कर सगळ्या घरात चहा व्हायला लागला.
लागलाय पुसाय,
राहू दे पिल्या, चिकट होतोय
आलाय तोंडाला साबण लावून.
ल्या, राहू दे, घरले चिकट होते, पायाला चिकट चिकट होते परत. कपडा सांडला का?
ए, ते सोप्या खाली नाही गेलाय, नाही गेला.
ए राहू दे राहू दे, दे ठेवून आता बाहेरचा पळ.
हा, सोप्या खाली नाही गेला. आता घे चहा, तुला चहा आहे बघा.
आता देऊच नका. अरे देवा हागलं,
हा नाही, आता चहा संप.
माम्या आता तुम्हाला पाहिलंय ना, आता कुणाला द्यायचं नाही.
चडीतच हागलं बघ.
बघ ना किती चहा दिला होता मी त्याला, किती होता माझ्याकडे, जास्त होता गरम, सांडून दिला.
बघते काय तू माझ्याकड?
ते काय करू? ए कपडे
घाल, काढ कपडे, जाऊ दे.
नको ग, घाल मग फरक.
रेनकोट.
रेनकोट बी घालायचा, घाल. उरका
वर जा आणि ते माझ्या सिंदूर ह्याचा गंध आहे, ते गंध घेऊन ये.
कशाला आधी फ्रॉक तिथं डोकं इचरायचं अजून तुला, ते बाहेर आयरा मोडायचा आहे.
विचारते की मग.
मी टाकीत असते माझ्या हाताने, माझ्या हाताने भेट.
हे कपडे काढ अंगातली, मग हे कर. थांब. घातली कपडे, कपडे घातली का फ्रॉक?
हा
तिला आता कपडे बदल लावलंय की बटन बी.
बटन लागलं की
आता डोकं विचारायचे तुला म्हटलं होतं मी डोकं पुसू नको, हे करू नको, काय वल्ल करू नको, मोकार डोकं वल्ल केलंय, केलं का नाही?
आऊ
उगाचच सण पावसाचं डोकं वल्ल करायचं तर सर्दी होती, कळलं का? मागं फिर येड्यावानी, मधी मधी मधी.
आऊ मग त्याची कसं डोकं विचारलंय, मग त्याची कसं डोकं विचारता, चिवते हसायली
हा तुझं किल्पा पट्टा कुठे?
माहिती वर ठेवल्यात तिने.
जपून झाला का बाबा? शाला शिला शिकवून देत्या.
शिकेली की नाही का अजून?
नाही.
जा लवकर मग शिक करून ये.
शाळेत हाय की बाथरूम?
शाळेत हाय पण घरनं शी करून स्वच्छ होऊन जायचं असतं, शाळेत नाही जायचं.
शाळेशी नाही करू देत.
हा ना.
हा, बस तुझ्या शाळेत करू देतात.
बघा कसं विचारलंय डोकं, छान छान विचारलंय का?
ए म्हणतो तुझ्या शाळेत करू.
येतंय का? भांग पाडलाय का? अजून पाडतो हा.
अं, काय मला मोबाईल मध्ये घालायला लागलं काय झाला का?
मम्मी मम्मी आता पट्टा हे करते.
उशिरा जायचंय.
काल कांगरू घेतला
हा बघ, मी विचारलं तरी अजून लागले बघ विचारायला.
काल दहा दहा रुपयाचा कांगरू घेतला असता, बरं झालं असतं.
हा विचारलं होतं चांगलं, पट्टा लावता मला येत नाही म्हणून परत पट्टा लावण्यासाठी विचारायला लागले. हे बघा ह्याचं काय रे तुझा आ
बसवला बरंच तुम्ही जास्त.
कसं करायचं? लय पाऊस होता
मग कसला पाऊस माझ्या बाप.
झालं.
ए सरके,
रडला तर उद्या पाच मिनिट.
आता डोकं इचरायचं. रेनकोट आणला का?
हाय खालीच.
रेनकोट घालून जायचं. पाऊस उघडलाय आता, माझा टायमिंग
आम्हाला
काल
झालाय.
भया.
काल आम्ही तात्यांच्या रिक्षात आलतो ना.
येता ना?
हो.
हा,
कुठं उतरवलं?
इथं कॉलनीपर्यंत आले होते इथं आमच्या तिथं.
हा हा
तिथं जेसीबी होती पण चालत.
तिथं होते आरोहीनं ओळखलं त्यांना गाडी रिक्षा.
हा
हे तात्याच्याच आहे म्हणजे चला सोडतो.
हा
मग आलो इथं सोडलं, जेसीबी होती म्हणून रोडला सोडलं.
होय, असं असं, बरं बरं.
मी आज पण ताट घेत नाही.
शाळेत जायचं कॅन्सल झालं होतं, परत कॅ शाळेत जायचं तयार झालं का तर बाहेर लय पाऊस चालू आहे आज, लय पाऊस आहे त्याच्यामुळं परत पावसात आऊ आणि घरी पावसात
घरी पावसात हिंडती मग.
आलं.
फिरण्यापेक्षा घरी पावसात फिरण्यापेक्षा
असं का ग मम्मी?
मला तिथे चड्डी आणली त्याला.
चड्डी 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 चड्डी
हां, घरी पावसात फिरण्यापेक्षा आपल्या शाळेत पाठवलेलं बरं.
थांब थांब थांब, तू करू नको.
चड्डी चड्डी
हां घाल ती नाही रे छोटी चड्डी, ती ती छोटी बॅनरवरची.
तेच करते.
चड्डी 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 पेन पहिले चड्डी पेन चड्डी पेन
हां ओके, तर आंघोळ झाली. हां घाल घाला ह्याला जयदीपला चड्डी. आ छान.
चड्डी पेन चड्डी पेन.
मला डबा भरायचा तुझा पप्पा.
तुझं काय रे मधीच?
ए शिरा इकडं.
हा तुझं काय असतं रे मधी मधी वैताग आमच्या जीवाला.
गंध लावायचं गंध.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जाऊ दे जा. जाऊ दे पटकन.
Bye bye.